वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी ठाकरे शिवसेनेच्या रेखा कोंडे यांनी कसपटे कुटुंबियांची भेट घेतली. स्त्री ही ममतेचं प्रतीक असली तरी वेळप्रसंगी ती उग्ररूप धारण करू शकते, असं म्हणत त्यांनी स्त्री शक्तीच्या जागृतीची गरज अधोरेखित केली आहे. हुंडाबळी आणि मुलींवरील वाढत्या अत्याचाराच्या घटनांवर चिंता व्यक्त करत मुलींनी अधिक भक्कम आणि सक्षम होण्याची आवश्यकता असल्याचे आवाहन त्यांनी केलंय.
स्त्री म्हणून आजही समाजामध्ये अशा गोष्टी घडत आहेत, तर त्यावरती आपण काय उपाय केले पाहिजे?
खरं तर स्त्री ही माया, ममता आणि खरं तर ती जेव्हा ती उग्र रूप धारण करते तेव्हा ती दुर्गा काली माता सुद्धा होते आणि आजच्या समाजामध्ये काली मातेची सुद्धा तेवढीच गरज आहे. 21व्या शतकामध्ये जर हुंडाबळी होत असतील तर मुलींनी सुद्धा या गोष्टीचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आई वडिलांनी सुद्धा तितकाच आधार वेळेप्रसंगी मुलीला दिला पाहिजे. या घटनेमुळे एक नक्कीच लक्षात आलं की मुलींवरती आत्ताही अत्यंत अत्याचार होत आहेत. मुलगी शिकली सवरली, जरी तिने पैसे कमवले तरी तिच्यावरती अत्याचार होण्याचं प्रमाण कमी झालेलं नाही आहे. यासाठी मुलींनीच आता भक्कम होण्याची आवश्यकता आहे आणि वेळेप्रसंगी आवाज उठवण्याची सुद्धा गरज आहे. सहन न करता प्रत्येक गोष्टीला विरोध हा वेळच्या वेळी केलं तर वैष्णवी हगवणेसारखं प्रकरण पुन्हा Maharashtra त घडणार नाही. आणि यासाठी आम्ही महिला आज रस्त्यावरती उतरून आंदोलन याचसाठी करत आहोत की वैष्णवी हगवणेचा दुर्दैवी मृत्यू हा आमच्या मनाला चटका लावून गेलेला आहे.